तर हे पहिलंच डेकोरेशन आहे कसम सिंदूर की. सर, ह्या डेकोरेशनची तुमचं काय विचार होता की?
अंध मुलांनी हाताने दोऱ्यांचं बनवलेलं आहे.
ओके.
मग त्याला मी बैठकीचं स्वरूप दिलंय. गणपतीसाठी बारा इंच पंधरा इंच गणपतीसाठी लाइटिंग असलेली अशी कागदाची ही बैठक तयार केली आहे.
ओके, खूप छान असं.
आणि हे पूर्ण कागदाचं आहे. कागद हा त्याचा मीडियम आहे.
ओके.
कोरोगेटेड पेपरपासनं ज्या आपल्या रोजच्या दैनिक व्यवहार, कोणाचा बारा इंच असतं, कोणाचा एकवीस इंच असतं, कोणाचा चोवीस इंच असतं, म्हणून मग आम्ही हे मध्यम म्हणून काढले.
हम्म हम्म हम्म.
महेश्वरम ओपन आहे, पाच कलरमध्ये काढली आहे. अतिशय सगळ्यांची लोकप्रिय झाली. पण
मिळतंय हे बघा, शुभ लाभ लिहिलेला आहे. त्याच्यानंतर तोरणं आहेत. जर तुम्ही डेकोरेशनवर तुम्हाला एक्स्ट्रा सजावट काय करायची असेल. नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे डेकोरेशन. येत्या सत्तावीस ऑगस्टला गणपती बाप्पा येणार आहेत, त्यामुळे सगळ्यांची घाई सुरू झालेली आहे की डेकोरेशन काय करायचं. आणि जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल तर तुम्ही नक्कीच इकडे येऊन व्हिजिट करा. अं, नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार नमस्कार. संतोष रेडकर.
ओके, आणि आपल्या कंपनीचं नाव?
माझ्या कंपनीचं नाव Siddhesh art and creation.
Okay, तर आपल्याला इथे व्हरायटीज ऑफ डेकोरेशन बघायला मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की येणाऱ्या सगळ्या व्हिडिओ ह्या भरपूर एंटरटेनिंग आणि इन्फॉर्मेशन घेऊन येणार आहेत. तर हे पहिलंच डेकोरेशन आहे कसम सिंदूर की. सर, ह्या डेकोरेशनची तुमचं काय विचार होता की मग काय ह्याचं तुमचं क्रिएशन काय झालं ह्याचं?
आपल्या देशाचं हे जे मोठं मिशन झालं सिंदूर, आणि आपल्या ज्या सोल्जर्सनी जे काही मिशन संपूर्ण चांगलं करून दाखवलं आणि आपल्या देशाची ताकद दाखवून दिली, त्याच्या संदर्भात म्हटलं यावर्षी गणेशोत्सवामध्ये साजरं व्हावं म्हणून मी हे आर्टिकल तयार केलं आहे.
ओके
ह्याच्यामध्ये साडी, सौभाग्याच्या सगळ्या गोष्टी आहेत, गजरा, सिंदूरचं हे आपलं कुंकू, हळद आणि ही बांगडी, अशा पद्धतीने ह्या गोष्टीची रचना केली आहे.
ओके हां ओके, बांगडी. ओके,
त्याच्यात गणपती आणि आम्ही ते एन्व्हायरमेंट डेच्या दिवशी डेडिकेटेड टू सोल्जर्स असं हे केलं. ऑल ओव्हर the world मधनं बरीचशी ऑनलाईन आम्हाला मागणी झाली आहे.
बुकिंग मिळाली. ओके,
आणि छोटं पॅकिंग असल्यामुळे बऱ्याच आणि सर्व देशामध्ये इंडियन लोकांनी ह्या गोष्टीला अगदी ॲप्रिशिएट केलं आहे.
अप्रिशिएट केला. आणि खूप छान असं एक थीम आहे की साडी.
हां, प्रत्येक वेगवेगळ्या रंगाचे साड्या आहेत, त्याच्या अनुषंगाने त्याचे रंग आहेत आणि गणपती मोकळापणे त्यांचं पूजन होऊ शकतं.
हम्म हम्म ओके. हम्म हम्म हम्म.
आणि आपल्या हिंदू संस्कृती आणि आपल्या या सोल्जर्सना आपण एक आठवण राहिली पाहिजे, ह्याच्यासाठी आपण ही गोष्ट तयार केली आहे.
हो, ओके. आणि हे वरती काय आहेत ऍक्च्युली?
वरती हे सगळं फॅब्रिकचीच आहे. ही माझी सगळी मखर आहेत ना, ही इको फ्रेंडली आहेत.
ओके.
हे संपूर्ण कुठे काही आपल्याला फोम किंवा रबर किंवा दुसरं काही असल्या काहीच गोष्टींचं नाही. एक तर कागद किंवा कपडा या दोघांपासून आहेत. ह्याच्यामध्ये थीम अशी आहे की तुम्ही हे छोटंसं पॅकिंग असल्यामुळे ठेवू शकता. हे तोरण दिवाळीला लावू शकता तुम्ही, बाकी हे लोड तुमच्या गाडीमध्ये किंवा असं डॅशबोर्डमध्ये ठेवू शकता.
येस,
अशा सगळ्या गोष्टींचा विचार केलाय की मधली जी रांगोळी आहे ती दिवाळीला प पणत्या लावून दिवाळी साजरी करू शकता.
सजावटीसाठी. हम्म, हम्म.
ह्या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी डिझाईन केल्या.
ओके. आणि सर, ह्याची काय प्राइस आहे जी सिं- कसम सिंदूर की ह्या?
ह्या ह्या कसम सिंदुरकीची कॉस्ट आहे साडेतीन हजार रुपये, फक्त साडेतीन हजार रुपये.
ओ, फक्त साडेतीन हजार रुपयामध्ये होऊन जाईल. आणि हे काय आहे, ह्याचं काय?
हे मॅक्रन आर्ट आहे. हे अंध मुलांनी हाताने दोऱ्यांचं बनवलेलं आहे.
ओके.
मग त्याला मी बैठकीचं स्वरूप दिलंय आणि बरेचसे लोक त्यांच्यासाठी अगदी स्वमनाने अशी हे करतात.
अच्छा.
हे दीपस्तंभ म्हणून जी ही आहे त्यांच्याकडनं ह्या बनवून घेतलेल्या डायल्स आहेत.
ओके. त्यांनी अ, प्रत्येक डेकोरेशनच्या इथे खालती तुम्हाला लांबी, रुंदी, उंची दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही ऑनलाईन बघताय तर तुम्हाला ऑनलाईन बघताय तर तुम्हाला तुमच्या घराची जी लेंथ आहे किंवा तुमच्या जसं तुमची गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्याप्रमाणे तुम्ही बुकिंग करू शकता.
<laughs>
ओके. आणि हे
हे संपूर्ण विणकाम आहे, म्हणजे जरी हँडवर्क केलेलं आहे आणि वेगवेगळ्या रंगाचा वेगवेगळी कॉम्बिनेशन घेऊन असं मी केलंय.
अच्छा. ओके. अच्छा.
तसं त्या अनुषंगाने त्याचे लोड बनवलेत. हे लोड आहेत ना ते अतिशय पॅकिंगच्या दृष्टीने आम्ही वेगळ्या पद्धतीचे बनवलेत.
ओके.
ते झिरो पॅकिंग होतं ह्याचं आणि त्याच्यामुळे लोकांना न्यायला, गावी न्यायला किंवा असं हे खूप म्हणजे उपयोगी येतं,
अच्छा. हो. हा, म्हणजे हेल्पफुल पडेल की पडणार.
हेल्पफुल पडतं.
हा.
त्या आताच्या गणपतीच्या गडबडीमध्ये नेता येतं.
हम्म, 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 हम्म. म्हणजे अगदीच एक बॉक्स पॅकिंग मध्ये सगळं येणार का?
हा, हे अतिशय छोट्या बॉक्स पॅकिंगमध्ये येतं.
ओके, आपण बॉक्स पण बघूया पुढे जाऊन.
हा, आणि तो हा मी तुम्हाला बॉक्सही दाखवतो.
ओके. हे शाही बैठक करू.
आणि ही शाही बैठक आहे, ह्याच्यामध्ये गौरी गणपती किंवा असं छोटा गणपतीसाठी ही आहे.
अच्छा अच्छा.
पण ह्याला जर आपल्याला पूजेचं सामान विमान पण समोर ठेवायचं असेल त्या दृष्टीने ह्याची रुंदी जास्त ठेवली आहे.
हा.
ही सगळ्यात छोट्या गणपतीसाठी बारा इंच पंधरा इंच गणपतीसाठी लाइटिंग असलेली अशी कागदाची ही बैठक तयार केली आहे.
ओके.
ह्याला पण आम्ही संपूर्ण काम केलंय.
अच्छा. खूप सुंदर असा हा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळालेला आहे. त्याच्या मोरपिशी कलर मध्ये एक सुंदर असं बॅकग्राऊंडला, बॅकड्रॉपला असं छान मोरपिशी कलर देऊन सुंदर असं एक लुक क्रिएट करायचा छान प्रयत्न केलेला आहे. लांबी, रुंदी, उंची तुम्ही बघू शकता. तसंच हे एक अजून एक अधिराज बैठक करून हे एक सुंदर असं मोठंच्या मोठं मकर आहे. त्याची लांबी साठ, रुंदी छत्तीस आणि उंची बावन्न आहे. तुम्ही बघू शकता.
ह्याच्यामध्ये गौरी, दोन गौरी जी आपल्याकडे पद्धत आहे त्याच्यामध्ये ह्या दोन गौरीवाल्यांना हे मी अनुरूप असं हे मकराची मी आखणी केली आहे.
हा. ओके.
आणि हे पूर्ण फोल्डिंग एवढं छोटं होतं की आम्हाला आमचे ग्राहक विचारतात, हो ह्याच्यात सगळं आहे ना, एवढं आम्ही छोट्या पॅकिंगवरती लक्ष ठेवलंय.
हा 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 ओके. आणि सर हे म्हणजे आपण इन्स्टॉल पण अगदी सोप्या पद्धतीने होणार का?
ह्याला इन्स्टॉलेशनला आमचं खाली म्हणजे बेसला मार्किंग असतं, वेलक्रो सारख्या टेप असतात, तुम्ही जागेवर लावायचं.
ओके.
आणि आमचं ह्याच्यामधनं इथे टेप आहेत, या टेप अशा असतात.
इथे टेप आहेत का त्या? ओके. ओके.
आणि आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही एक वर्ष वापरू नका, तुम्ही वर्षानुवर्ष वा वापरा, घनकचरा वाढू नका.
वापरा. हम्म हम्म.
जरी ते इको फ्रेंडली असलं तरी ह्या सगळ्या
आपण दोन वर्ष वापरा, आपल्या नातेवाईकांना दोन वर्ष दिलं तरी.
कोणाला तरी द्या असं, कारण एकदम कॉम्पॅक्ट पॅकिंग आहे, तुम्ही ते सांभाळू शकता.
हम्म. हम्म हम्म.
ह्या पेपर वेपरला काही इफेक्ट होत नाही, कारण हा कागद एकदम चांगल्या पद्धतीचा आहे, क्वालिटीचा आहे.
हम्म. हे विश्वमुख मंदिर केलंय का?
हे विश्वमुख मंदिर आहे, ह्याच्यामध्ये पूर्ण लाइटिंग आहे. साईडनी पण आम्ही लाइटिंग दिलंय मंदिराच्या या इकडे आतमध्ये साईडनी पण असं पूर्ण हे लाईट, हे सगळे लाईट इनबिल्ट असतात.
ओके. ओके.
तुम्हाला घरी जाऊन फक्त प्लग इन करायचं असतं, तुम्हाला असं काही करायचं नाही.
प्लग इन करायचंय. ओके.
सगळे पार्ट ते आमच्या बॉक्समध्ये असतात.
अच्छा. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं मंदिर त्यांनी क्रिएट करायचा प्रयत्न केलेला आणि खूप छान असा.
आणि हे पूर्ण कागदाचं आहे, कागद हा त्याचा मीडियम आहे.
ओके.
कोरोगेटेड पेपरपासनं ज्या आपल्या रोजच्या दैनिक व्यवहार आपला ह्याच्यात जो न्यूजपेपर किंवा वेस्ट पेपर ह्याच्यापासून बनवलेल्या ही सगळी मखरं आहेत.
ओके. अच्छा. आणि मग हे अगदीच विसर्जन वगैरे करता येतो का?
तर ते अगदी पाण्यामध्ये विरघळून जातो. अहो, कोरोगेटेड याच्यावर पाणी पडलं तरी तो मऊ पडतो, तर पाण्यात टाकलं तर पूर्ण विरघळून जातो.
ओके.
ह्याच्या काय प्रदूषण झिरो, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे ह्याच्याने प्रदूषण काही होऊ शकत? ओके.
अगदी
हे लंबोदर मंदिर केलेलं आहे. अगदीच छोट्या गणपती बाप्पांसाठी हा एक छान ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर असं ग्रे कलर मध्ये आहे. त्याची लांबी, रुंदी, उंची त्यांनी मेन्शन केलेली आहे. फक्त चार हजार रुपयाचा आहे. खूप छान असा हा एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळालेला आहे. त्याच्यानंतर हे बुद्धिमंत बैठक.
बुद्धिदंत बैठक एवढ्यासाठीच मोठी आहे आणि ज्यांचे गणपती या यावर्षी जे शाडू मातीचे वगैरे आहेत वीस एकवीस चोवीस इंचाचे, त्यांना अगदी समोरून आतमध्ये पुश करण्याकरता ही समोरून आम्ही असं ओपनिंग ठेवलंय.
हम्म. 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 ओके.
आणि गणपतीची मूर्ती पण आतमध्ये जाऊन इथे दोन्ही साईडनी लाइटिंग ठेवलंय. इथे पण आम्ही लाईट दिली इथे, आणि संपूर्ण लाईट आहे. हे संपूर्ण फोल्डिंग आहे, छोट्याशा बॉक्समध्ये ह्याचं पॅकिंग आहे.
ओके. त्याच्यामध्ये ह्याच एक ह्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्येच दुसरं व्हर्जन काढलंय, कारण आमच्याकडे भरपूरशी ग्राहकांचं असं असतं, कोणाचं बारा इंच असतं, कोणाचं एकवीस इंच असतं, कोणाचं चोवीस इंच असतं, म्हणून मग आम्ही हे मध्यम म्हणून काढलंय.
ओके. हम्म हम्म हम्म. अच्छा.
लंबोदर मध्यम, लंबोदर लहान, आणि आमचं तिकडे लंबोदर मोठे आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये चोवीस ते तीस इंचाची मूर्ती बसते, ह्याच्यात पंधरा ते अठरा इंच, त्याच्यात बारा ते पंधरा इंच.
ओके. हे श्री विनायक असं असं.
ही विनायक आसन म्हणून आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये गणपती बाजूला समया वगैरे जे डेकोरेशन करतात ज्या टाईपचं, त्या लोकांसाठी हे अनुरूप असं, आणि पूर्ण वेगळाच रंग घेतलाय, खूप छान दिसतं.
हम्म हम्म हम्म. ओके.
सुंदर असा लाल कलर आहे आणि तुम्ही बघू शकता दादांनी सांगितलं त्याप्रमाणे इथे वेलक्रो लावलेले आहे, जेणेकरून तुम्हाला इन्स्टॉल करताना टेन्शन नसणार आहे. फक्त ते वेलक्रोने तुम्हाला स्टिक करून टाकायचं आहे.
आणि तुम्ही विकत घेतल्यानंतर त्याचा तुम्हाला कसा लावायचा त्याचा व्हिडिओ येणार आहे.
ओके, प्रत्येक मखराचा.
हो हो आणि तुम्ही जर तुम्ही विकत घेतल्यानंतर तर सत्तावीसला गणपती येत आणि जर तेवीस चोवीस पर्यंत एखादी ह्याच्यात कंप्लेंट आली तर आम्ही ती रेक्टिफाय करून देतो, चेंज करून देतो.
ओ नाईस. ओके ओके
पण गणपतीच्या अगोदर चार दिवस फक्त.
ओके. हा लंबोदर मंदिर मोठे म्हणून हे एक आहे मंदिर. हे साडेपाच हजाराचं फक्त फक्त साडेपाच हजाराचं हा मखर आहे. किती सुंदर आणि भव्य असा मखर आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं जर तुमची गणपती बाप्पांची मूर्ती अगदीच व्यवस्थित मोठी असेल आणि तुमच्या घरात तितका स्पेस असेल तर हे मखर खूप परफेक्ट आणि खूप छान असं लुक तुमच्या घराला आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला देणार आहे आणि एक सुंदर असा लुक क्रिएट होणार आहे. त्याच्यानंतर विघ्नहर्ता मंडप मोठे म्हणून एक ऑप्शन आपल्याला इथे बघायला मिळालेला आहे आणि अगदीच एक बेज कलरचं तुम्हाला आणि डार्क ब्राऊन कलरचं तुम्हाला इथे एक मखर बघायला मिळालेला आहे.
ह्याच्या ज्या मागच्या डायल आहेत त्या या कंपनीच्या प्रॉपरेटर भारती रेडकर बनवतात आणि त्यांच्या उत्पन्नातनं हे आपण जे एन जी ओ म्हणून आहेत त्या कुत्रा मांजरं जे स्टे असतात त्यांच्यासाठी आम्ही मदतीचा फंड क्रिएट करतो.
ओके ओके ओके. तर आता आपल्याला बघायचं आहे की बॉक्स कोणत्या बॉक्सेसमध्ये आपल्याला पॅकिंग मिळणार आहे. तर हे त्यांचं ब्रँडचं नाव आहे, कंपनीचं नाव आहे सिद्धेश आर्ट अँड क्रिएशन करून अशा पद्धतीचा बॉक्स येणार आहे. तर तुम्ही विचार करता एवढा मोठा बॉक्स तर नाही, तर सर आपल्याला दाखवतीलच की कशा पद्धतीचा बॉक्स असेल.
हे बघा, हे एवढे छोट्या साईजचे बॉक्स असतात.
ओके
साधारण रुंदी याची एवढी असते आणि लांबी रुंदी सव्वीस बाय सव्वीस.
ओके
खूप मोठं मंदिर असेल तर जास्तीत जास्त चाळीस ते बेचाळीस इंच लांबीला.
ओके.
आम्ही रिक्षातनं नेता येईल ह्या कॅल्क्युलेशननी सगळे बॉक्सेस केले आहेत त्या, कारण त्यावेळेला पाऊस असतो, गाड्यांच्या ट्रॅफिकमुळे लोकांना जाणं येणं होत नाही, मग लोक डिलिव्हरी घ्यायला येतात, तर आम्ही आपलं पटकन रिक्षात टाकलं की चालले, किंवा ट्रेनमध्ये नेलं की नेलं, कोकणात नेलं कुठेही आपल्या इकडे, त्या हिशोबाने बॉक्सेसच्या साईज बघले.
अच्छा, चालेल.
आणि एकदम मखर हे हलकं असतं, तीन साडेतीन चार किलोमध्ये संपलेलं असतं.
ओके ओके ओके. हम्म.
ही एक बैठक आहे महेश्वरम, ओपन आहे, पाच कलरमध्ये काढली आहे. अतिशय सगळ्यांची लोकप्रिय झाली, पण सगळ्यांनी विचारलं की आम्हाला रंग पाहिजेत वेगळे, मग आम्ही रंगाचे ऑप्शन्स ठेवलेत, त्याच्यावरती वर्क खूप केलं आहे, लाईट आहेत इनबिल्ट, असं करून आम्ही हे पाच रंग काढलेत आणि त्याची किंमत अगदी रिझनेबल अशी चार हजार पाचशे ठेवली आहे. आणि त्याचंही बुकिंग छान होतंय, सगळ्यांना आवडत आहेत रंग, प्रत्येकाच्या आवडीच्या प्रमाणे रंगाचं कॅल्क्युलेशन केलंय आणि अशा प्रकारे ह्याचंही बॉक्स पॅकिंग खूप छोटं आहे आणि लोक अगदी प्रिफर करतायत, ओपन आहे, पूजा पाठ करायला अगदी कम्फर्टेबल आहे.
ही एक आई बैठक आहे. ह्याच्यामध्ये ब्ल्यू आणि लाईट ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन वापरलंय. पाट ही पूर्ण फोल्डिंग आहे आणि छोटंसं पॅकिंग आहे. त्याच्यामध्ये दोन साईज आहेत, एक ही मध्यम आणि एक मोठी. मोठी आहे ती पण इकडे डिस्प्ले केली आहे.
ओके.
तर ह्याच्यामध्ये तुमचा अगदी अडीच तीन फुटाचा गणपती बसतो आणि हा पण फोल्डिंग असं कॉम्पॅक्ट पॅकिंग आहे.
फक्त हजार रुपयाचा फरक आहे मोठ्यामध्ये आणि छोट्यामध्ये आणि खूप सुंदर असा हा एक तुम्हाला ऑप्शन बघायला मिळणार आहे.
हां, आणि ह्याच्या ह्या हे जे पाटचं वर्क आहे ना, हे तुम्हाला बाजारात कुठेच येणार नाही बघायला.
ओके.
एवढं खूप डिटेलिंग करून स्वच्छ काम असं करून ते लोकांना, आणि परत ते दिवाळीत तुम्हाला ती काढून म्हणजे असं रांगोळी म्हणून वगैरे पण वापरता येते.
ओके. हे एक सरस्वती बैठक म्हणून आहे.
सरस्वती बैठक म्हणजे जे गणपतीचं आपलं अगदी दैवताचं जे आहे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, हा श्लोक पूर्ण डिटेलमध्ये ठेवलाय. हे पण पूर्ण फोल्डिंग आहे. हे जे वर्क आहे ते संपूर्ण हँडवर्क करून घेतलेलं आहे. ते खूप छान दिसते, पूर्ण लाईटेड आहे. गणपती बसला की खूप शोभून दिसते. संपूर्ण बाजूला सामान विमान ठेवायची सोय केली आहे तशी.
त्याच्यानंतर हे एक विघ्नहर्ता मंडप करून आहे.
जे तुम्ही मोठं विघ्नहर्ता बघितलं त्याचीच ही छोटी आवृत्ती आहे.
छोटी ऑप्शन. ओके.
लोकांकडे जर जागा कमी जास्त असेल तर आम्ही तसं ते त्याप्रमाणे हे केलं.
ओके.
ह्याच्यामध्ये आपण नुसतं देवाचं कार्य करतोय किंवा देवाची श्रद्धेने करतोय तर नाही, ह्याच्यामध्ये बऱ्याच लोकांना आपण हातभार देतो. ह्या सर्व ठाण्यातल्या आम्ही जे मेंटल हॉस्पिटल एरियामध्ये राहतो तिथल्या स्थानिक मुलींनी ही सगळी मखरं केली आहेत. वर्षभर त्या मेहनत करतात. मी डिझायनिंग करतो, पण त्याच्यापासून त्यांचा चांगला उदरनिर्वाह होतो, तिकडच्या मुलींना रोजगार मिळतो. तसंच अंधा म्हणजे अंध मुलांना त्यांनाही आम्ही बनवायला दिलं. तिकडे घरात बसून जे व्यवसाय काम करायची इच्छुक आहेत त्यांच्यासाठी लोड शिवणं, हे पडदे शिवणं, कपडे शिवणं, तोरणं करणं, हे संपूर्ण आपण महिलांकडनं करून घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्या घर बसून आपल्याला काम देतील, करताय करतील असं हा आपला एक सिद्धांत आहे ह्याच्यामध्ये.
ओके.
आणि नुसतं रेडीमेड आणून नाही, हे सगळं हँडमेड आहे, सगळं हाताने बनवलेल्या गोष्टी आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही मी ह्या गोष्टीला खूप महत्त्व देतो. जेवढं इको फ्रेंडली आहे तेवढंच हे आपल्या संपूर्ण महिलांसाठी हे खूप सारं अशी एक उद्योगाची म्हणा किंवा त्यांच्या आर्थिक ह्या गोष्टीकरता सहाय्य करते.
ओके. तसंच तुम्हाला इथे पॅचवर्क पण बघायला मिळतंय. हे बघा, शुभ लाभ लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर तोरणं आहेत. जर तुम्ही डेकोरेशनवर तुम्हाला एक्स्ट्रा सजावट काय करायची असेल त्यासाठीही इथे हे ऑप्शन खूप छान आहे. तसेच आपले जे अष्टविनायक आहेत त्यांचेही छान असे आपल्याला पोस्टर्स मिळणार आहेत. ओके, तुम्हाला एक्स्ट्रा काय डेकोरेशन करायचं असेल तर त्यासाठीही इथे सुंदर आपल्याला ऑप्शन्स इथे पॅचवर्क मध्ये बघायला मिळणार आहे.
तर हे बॅनर आहे, त्यांचं गेट आहे, तुम्ही बघू शकता. ओके, इथे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरही आहेत, मी स्क्रीनवरही देणार आहे, तसेच तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्येही बघायला मिळणार आहे. ओके, तर हा आहे घंटाळी देवी रोड आहे, तुम्ही बघू शकता. ते I C I C mutual फंडचं एक बँक आहे, त्याच्या समोरच आहे. अगदी अरविंद क्लब करून एक शॉप आहे, त्याच्या अगदी समोर तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे हे एक छान गणपती बाप्पांचं Makhar exhibition. इथून आत तुम्ही ह्या गेटमधून आत गेल्यानंतर इथे सरळ हे एक्झिबिशन आहे. तर मी संपूर्ण शॉप एक्सप्लोअर केलेला आहे आणि आपल्याला व्हरायटीज ऑफ डेकोरेशन बघायला मिळालेले आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि इथे येऊन शॉपिंग करा. तसंच यांना एक सर्टिफिकेट पण मिळालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ठाणे महानगरपालिका अ, पर्यावरण पूरक गणेशोत्सव दोन हजार चोवीसचं हे सर्टिफिकेट आहे आणि गणपती बाप्पाच्या कृपेने त्यांना ह्याही वर्षी हे सर्टिफिकेट मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना असणार आहे. त्याचाच तसंच तुम्हाला मी ऍड्रेस सांगते, वारे कंपाऊंड, घंटाळी देवी रोड, अ, नौपाडा, ठाणे अ, आहे. तुम्ही नक्कीच व्हिजिट करा आणि इथे येऊन मखराची शॉपिंग नक्कीच करा. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल, माझी इन्फॉर्मेशन आवडली असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा अँड मयूर ह्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. Thank you, धन्यवाद.